रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत की काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, त्याला काय बाजारभाव निघाले. तसेच आपण पाहणार आहोत आज मध्य प्रदेशातील कांदा आवकेची माहिती, लासलगाव पिंपळगाव येथे कांद्याची आवक आत्तापर्यंत किती दाखल झालेली आहे त्याचीही माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की आज कांदा भावाची काय परिस्थिती नेमकी आहे. सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी ते आज सकाळी सात वाजेपर्यंत अठ्ठेचाळीसपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली होती. पुणे गुलटेकडी ते big extra super V I P क्वालिटीच्या कांद्याच्या एक दोन लॉटला चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले आहेत. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नंबर दोन प्रतीचे कांदे चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर ॲव्हरेज प्रतीचे कांदे चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मीडियम क्वालिटी कांदे चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर गोल्टा गोल्टी या प्रतीचे कांदे तीन हजार चारशे रुपयापासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज उन्हाळी कांद्याला पुणे गुलटेकडी ते बाजारभाव निघाले आहेत. तर नवीन लाल कांद्याच्या पाचशे गोण्यांची आवक आज पुणे गुलटेकडी ते आली होती, त्याला बाजारभाव तीन हजार पाचशे रुपयापासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांद्याला आज पुणे गुलटेकडी ते बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये जुन्या कांद्याच्या भावामध्ये क्विंटल मागे दोनशे रुपयांची सुधारणा आज पुणे गुलटेकडी ते बाजारभावामध्ये झालेली आहे. तर पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, त्याला काय बाजारभाव निघाले. मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथून पंचेचाळीस गाड्यांचे एक्सपोर्ट झालेले आहे. तसेच मेहंदीपूर बॉर्डर येथून तेहतीस गाड्यांचे एक्सपोर्ट झालेले आहे. हिली बॉर्डर येथून बारा गाड्यांचे एक्सपोर्टही झालेले आहे. अशा तिन्ही ठिकाणाहून मिळून टोटल नव्वद गाड्यांचे एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेले आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांदे छप्पन रुपयापासून एकोणसाठ रुपये किलोपर्यंत विकलेले आहेत. तर नाशिक जिल्ह्यातील कांदे चौसष्ट रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेले आहेत. नगर जिल्ह्यातील कांदे एकसष्ट रुपयापासून त्रेसष्ट रुपये किलोपर्यंत काल विकलेले आहेत. तर साऊथचा नवीन कांदा चोपन्न रुपयापासून एकोणसाठ रुपये किलोपर्यंत काल साऊथच्या नवीन कांद्याला बॉर्डरवरती बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, काल बाजारभावामध्ये कसलाही बदल झालेला नाही. तर पाहूयात आजच्या आवकेची माहिती. मित्रांनो, आज शाजापूर मंडी येथे बारा ते पंधरा हजार गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे. तर इंदोर मंडी येथे आज चाळीस ते पंचेचाळीस हजार गोण्यांची आवक इंदोर मंडी येथे आलेली आहे. इंदोर येथे आज आवक कमी आहे. तर रतलाम मंडी येथे पाचशे ते पाचशे पन्नास वाहनांची आवक ही आलेली आहे. रतलाम मंडी येथे कालच्या तुलनेमध्ये आवक ही जवळजवळ सेम आहे. तर मित्रांनो, दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी टोटल एकशे सेहेचाळीस गाड्यांची आवक ही आहे. यामध्ये एन सी सी एफच्या सत्तावीस गाड्या, नाफेडच्या चौदा गाड्यांची आवक आहे. म्हणजेच मित्रांनो, सरकारी कांद्याची आवक दिल्ली आझादपूर मंडी येथे जास्त आहे. तर पिंपळगाव बसवंत येथे दोनशे पंच्याऐंशी वाहनांची आवक ही सकाळी सात आठ वाजेपर्यंतची आहे. तर मित्रांनो, लासलगाव येथे सकाळी सात वाजून चोपन्न मिनिटापर्यंत चोवीस वाहनांची आवक आहे. फक्त खात चोपड्याचे पाच वाहनांची आवक ही लासलगाव येथे दाखल झालेली आहे. बेंगलोर येथे ब्याऐंशी हजार आठशे सोळा गोण्यांची आवक आहे. मित्रांनो, बेंगलोर येथे आज कांद्याच्या आवकेमध्ये चांगली वाढ झालेली दिसून येत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील आवक पाहिली तर आज कमी दिसून येत आहे. इंदोर मंडी येथील आवक आज कमी दिसून येत आहे, परंतु बेंगलोर, दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आवक आज वाढलेली दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.